पराभवाच्या भीतीने आपल्या विरोधात दोन सुनील तटकरे उमेदवार, सुनील तटकरे यांची अनंत गीतेंवर जोरदार टीका. आपल्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी अनंत गीते यांना दोन सुनील तटकरे यांचा आधार घ्यावा लागतो. गीतेंना पराभव दिसत असल्याने आपल्या नावाने उमेदवार उभे करावे लागत असल्याची टीका करत raigad लोकसभा मतदारसंघातील आपला विजय निश्चित असल्याचा दावा आघाडीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी महाड तालुक्यातील विन्हेरी येथे बोलताना केलाय.
गीते साहेब किती भ्यायला लागले. गेल्या खेपायला एक सुनील तटकरे उभा केला, त्याला 9,500 मतं पडली. मोदी लाट होती, 2100 मतांनी मी पडलो. 2400 मतदान केंद्र, एका मतदान केंद्रावरती एक मत असलं तरी काय मागच्या निवडणुकीचा निकाल बदलला. या वेळेला पराजयाची भीती एवढी, दोन सुनील तटकरे शोधले, दोन दोघांचे अर्ज आहेत, आज राहिले जमाने साहेब आले, राहिले दोन्ही तिथे राहिले. आम्ही नाही प्रयत्न केला, म्हटलं राहू द्या अजून 10-12. एकदा तुम्ही फसवलं, आता लोकांना फसवण्याचे दिवस संपले, कारण आता ही सदा सर्व काळ दिशाभूल त्या ठिकाणी होऊ शकते.
महाड पोलादपूर विधानसभा मतदारसंघात लोकसभा विधानसभेला परिवर्तन होणारच असा विश्वास व्यक्त करत लोकांना फसवण्याचे दिवस संपले, आता लोक तुम्हाला फसवतील अशी टीका सुनील तटकरे यांनी महायुतीचे उमेदवार अनंत गीते यांच्यावर केली.
पण पुढच्या 5 वर्षामध्ये काय करणार, लोकांना किती काय फसवणार. एकदा फसवलं, दोनदा फसवलं, तीनदा फसवलं, चारदा फसवलं, 5 वेळा फसवलं, 6 वेळा फसवलं. आता लोकांचे फसवण्याचे दिवस संपले. आता लोक तुम्हाला घरी बसवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. असा निर्धार आता प्रत्येक जाहीर सभेच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहायला मिळतो.
आईची नाळ मुलाशी जोडलेली असते. गीते यांचे नाव या मतदारसंघात नाही, शिवाय ते या मतदारसंघात राहतही नाहीत. त्यामुळे मतदारसंघाशी त्यांची नाळ जोडली नसल्याने मतदारसंघातील समस्या त्यांना काय कळणार असा सवाल सुनील तटकरे यांनी केला आहे.
आई मुलाला जन्म देते, त्या मुलाची नाळ आईच्या गर्भाशी जोडलेली असते. 30 वर्ष तुम्हाला खासदार म्हणून केलं, तुमचं नाव अजून या raigad लोकसभा मतदारसंघात तुम्ही नोंदलेलं नाही, तुम्ही स्वतःला मतदान सुद्धा केलं नाही आणि या मतदारसंघामध्ये काम करावं असं तुम्हाला वाटलं नाही, कारण मुंबईमध्ये तुम्ही जन्माला आलात, मुंबईमध्ये तुम्ही त्या ठिकाणी राहिलात आणि मुंबईच्या मोहिमेमध्ये जगामध्ये तुम्ही राहिलात, त्याच्यामुळे या सगळ्या परिसरातले दुःख तुम्हाला कधी कळू शकले.
काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली देश मजबूत करण्यासाठी आणि विकास साधण्यासाठी आपल्याला लोकसभेत पाठवा असे आवाहन सुनील तटकरे यांनी यावेळी केले.
राहुल गांधींच्या पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी अधिक मजबूत करायचं आहे. देशातील संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं ते मजबूत आपल्याला करायचं आहे. विकासाची कामं या मतदारसंघामध्ये ठामपणाने आपल्या सगळ्या परिसरामध्ये करायचे आहेत. प्रकल्प आणायचा आहे, राष्ट्रीय महामार्ग पूर्ण करायचा आहे, रेल्वेचे प्रश्न आम्हाला सोडवायचे आहेत, सागरी महामार्ग बॅरिस्टर अतुल साहेबांनी काही पाहिलं स्वप्न ते आम्हाला पूर्णत्वास त्या ठिकाणी न्यायचे आहे. उद्योग आम्हाला आणायचे आहेत आणि पर्यटनाच्या वरती आधारित असलेली एक नवीन उद्योग व्यवस्था आपल्याला आपल्या सगळ्या परिसरामध्ये त्या ठिकाणी करायची.
यावेळी माजी आमदार माणिकराव जगताप, दानिश लांबे, अपेक्षा कारेकर, निलेश महाडिक, राजेंद्र कोरपे, नातुराम धामणे, हनुमंत जगताप, चंद्रकांत जाधव, रघुवीर देशमुख यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. Dinesh Patil, Sanwad Marathi live, Mahad, Raigad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.